Karandeekar यूट्यूबच्या मोबाईल ॲपवरून डायरेक्ट लाईव्ह करतो आहे. कुठून? अर्थातच म्हातोबाच्या टेकडीवरून. तर आज मला ना सगळ्या ॲपवरनं डायरेक्ट डायरेक्ट व्हिडिओ करण्याचं करण्याची फार गंमत नाही करावंसं वाटलं, करण्याचा प्रयोग करावासा वाटला आणि त्याच्यामुळे फार गमती झाल्या. तर मी आता काय करतो, आणखीन एक गंमत करतो की मी जरा उठून इथे जरा मागे जाऊन बसतो. हा, काय माहितीये का, असं ते तोंडात तोंड घालून माझं असं मत आहे की युट्यूब लाईव्ह मध्ये तरी बसण्याचं काही कारण नाही. युट्यूब शॉर्ट मध्ये मी असं तोंडात तोंड घालून बसलेलो होतो. हा, तर मी युट्यूब शॉर्ट सुद्धा डायरेक्ट रेकॉर्ड केलं बरं का. पहिलं काय झालं की पहिलं मी एक युट्यूब शॉर्ट करायला सुरुवात केली, तर तिथे स्क्रीनवर आलं की पंधरा सेकंद, तर मी पंधरा सेकंदाचं वाढवून तीन मिनिटं केलं आणि त्याच्यात ॲड साऊंड होतं, तर ॲड साऊंड दिसलं म्हणून मी ॲड साऊंड बटन क्लिक केलं. मग ते म्युझिक आलं, तर त्याच्यामधलं मी माझा आवडता राग हंसध्वनी, तर रविशंकर त्यांचं हंसध्वनी होतं, तर ते हंसध्वनी मी ॲड केलं, तर ते म्युझिक वा वाजायला लागलं. प्रॉब्लेम काय झाला की त्या म्युझिकचा व्हॉल्यूम खूप होता. मी म्हटलं आता काय पुढे कदाचित असेल काहीतरी व्हॉल्यूम कमी करायची सोय, म्हणून मी आपलं बोलायला सुरुवात केली असं अगदी तोंडात तोंड घालून. आणि मी बोलतोय नेहमीप्रमाणे सगळं की <laughs> गुड मॉर्निंग मित्रांनो, Ravi Karandeekar वगैरे वगैरे, म्हातोबाच्या टेकडीवर फिरतोय वगैरे. आणि माझ्या असं लक्षात आलं की अरे हा व्हॉल्यूम खूप मोठा आहे आणि माझा आवाज रेकॉर्ड होतोय की नाही तो. बरं, हे काय होतं की मी आता एक्सटर्नल माईक वापरलेला आहे ना, तर जेव्हा मी रेकॉर्ड करतो तर त्यावेळेला सेटिंगमध्ये जाऊन मी एक्सटर्नल माईक चूज करतो. युट्यूब शॉर्टच्या शॉर्टवर म्हणजे यूट्यूबच्या ॲपवर जेव्हा डायरेक्ट रेकॉर्ड करतो त्याला तशी काय सोय नसते. तर त्यामुळे मला माझ्या मनात ती एक शंका होती की होईल की नाही ते. पण मी काय बोलायचं ते बोललो आणि एक मिनिटांनी ते बंद झालं. एक मिनिटांनी म्हणजे फिफ्टी नाईन सेकंद ते शॉर्ट रेकॉर्डिंग बंद झालं. मग मी प्ले करून बघितलं, प्ले करून बघितलं तर माझा आवाजच नाही, माझे नुसते हात वारे आणि तोंड <laughs> आणि म्युझिक मात्र चांगलं खणखणीत वाजत आहे ते. ओ my God! म्हणजे याचा अर्थ काय की जर आपल्याला आपलं आपलं बोलणं रेकॉर्ड करायचं असेल तर म्युझिक ऍड करण्यात काही मतलब नाहीये, है ना. तर म्हणून मी आता हे जे हे जे आता हे जे लाईव्ह करतोय याच्यामध्ये तर काही म्युझिक ॲड करण्याचा प्रश्न नसतो, पण मी काय म्हटलं की चला आणखीन एक शॉर्ट रेकॉर्ड करूया. मग मी तो तीन मिनिटाचा शॉर्ट रेकॉर्ड केला बरं का, आणि त्यावेळेला मी म्युझिक ॲड केलं नाही. आणि तीन मिनिटं मी सांगितलं की पहिलं जो शॉर्ट आहे त्याच्यामध्ये काही बोलणं ऐकू येत नाही, नुसतं म्युझिक येत होती, कशी माझी फजिती झाली असं ते सांगितलं मी. आणि बरोबर तीन मिनिटं झाल्यानंतर तो शॉर्ट रेकॉर्ड करणं त्यांनी बंद केलं. आणि माझा आवाज तिथे व्यवस्थित ऐकू येत होता. म्हणजे मला जे टेन्शन आलं होतं ना की एक्सटर्नल माईक लावला आहे तर ते रेकॉर्ड होईल की नाही, तर ते व्यवस्थित रेकॉर्ड झालं, काही प्रॉब्लेम नव्हता तो. मग मी तो शॉर्ट अपलोड करून टाकला, तीन मिनिटाचा शॉर्ट बरं का. पण सांगायचा मुद्दा काय की त्या अनुभवावरनं माझ्या असं लक्षात आलं ना की तीन मिनिटाचा शॉर्ट युट्यूब ॲपवर, यूट्यूबच्या मोबाईल ॲपवर डायरेक्ट रेकॉर्ड करणं हे खूप सोयीचं आहे बरं का, फारच सोयीचं आहे ते. म्हणजे ऑफकोर्स पंधरा सेकंदाचा करायचा असू दे किंवा तीन मिनिटाचा असू दे, तो डायरेक्ट रेकॉर्ड करणं खूप सोयीचं आहे ते. तर त्यामुळे बरं इथे स्पीड वगैरे चांगला असतो, तर त्यामुळे मी काय पटकन तो अपलोड वगैरे पण करून टाकला. तर त्यामुळे झालं काय की एक पहिला शॉर्ट फिफ्टी नाईन सेकंदाचा की ज्याच्यामध्ये माझं बोलणं ऐकू येत नाही, फक्त हंसध्वनी, रविशंकर यांचा हंसध्वनी ऐकायला येतो. दुसरा तीन मिनिटाचा शॉर्ट की ज्याच्यामध्ये माझं बोलणं नीट ऐकायला येतं आहे ते, पण म्युझिक नाही आहे, आणि त्याच्यामध्ये माझे झालेला किस्सा काय आहे तो मी सांगितलेला आहे. आणि आता मी हे लाईव्ह करतो आहे. तर लाईव्ह करताना मी पहिलं काय केलं की तिथे सुरुवात केली, पण इथे येऊन बसलो, कारण शॉर्टमध्ये ते तोंड जे आहे ना, ते तोंड आपलं वर लागतं ना, कारण खाली असं काय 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 त्यांनी ते लिहिलेलं असतं ते, तर त्यामुळे अर्धा खालचा स्क्रीन तर काही दिसतच नाही तो, तर त्यामुळे ते वर जावं लागतं. तर तोंड असं वर असावं लागतं मोबाईलच्या स्क्रीनच्या वरच्या अर्ध्या भागामध्ये, असं माझं मत आहे. पण लाईव्हला तसा काही प्रश्न नाही ना, त्यामुळे मी लाईव्हला असा लांब बसलेलो आहे, अगदी असं तोंडात तोंड घालून काही मजा नाहीये. आणि दुसरी गोष्ट काय की मग ते टेकडीवर आहे, तर टेकडीची जी मजा आहे ना, टेकडीचं जे वातावरण आहे ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळालं पाहिजे ना. नुसतीच माझी बडबड ऐकण्यात काय मजा आहे, असं माझंही असं माझं सुद्धा मत आहे बरं का. आणि लाईव्ह आणि लाईव्ह आहे आणि मी माईक लावलेला आहे, तर त्यामुळे मी अगदी प्रत्येक वेळेला असा इतका अगदी जवळ बसायची काही गरज नाही ना. असा लांब लांब जरी मी उभा राहिलो तरी काही हरकत नाहीये, हे रेकॉर्ड व्यवस्थित होईल असा माझा अंदाज आहे. म्हणून मी म्हटलं की जरा आता थोडा लांब उभं राहू.
काय आहे की माझा मोबाईल जो आहे तो ट्रायपॉडवर आहे, तर त्यामुळे मोबाईल तर जागीच राहणार, मोबाईलची हालचाल होऊ शकणार नाही. पण जरा पण मी हालचाल करू शकतो ना, तर त्यामुळे मी काय म्हटलं की जरा आता आपण उठून असे थोडे लांब येऊया, कदाचित असं इकडे थोडे जाऊया, म्हणजे काय होईल ते की रेकॉर्ड होईल, पण जरा थोडी हालचाल दिसेल, ती टेकडीवरची हालचाल, टेकडीवर फिरल्यासारखं तुम्हालाही वाटेल. आणि बघा ना, हे असं पिवळं पिवळं वाळलेलं गवत किती छान दिसतंय ते, है ना. आणि सकाळचं वातावरण सुद्धा खूप सुंदर असतं टेकडीवर. जरा तुम्हाला टेकडीवर फिरल्याचा आनंद मिळेल. <laughs> तर त्यामुळे मोबाईल जागीच राहतोय, मोबाईल स्टेडी आहे, पण मी तर हालचाल करू शकतो ना, तर त्यामुळे मी अशी हालचाल करून दाखवतोय. तर हे कसं काय वाटतंय, बरं वाटतंय का? बरं वाटतं का? मला स्वतःला ना असं ते स्टेडी काय गंमत नाही वाटत ते. काय असं काहीतरी हालचाल पाहिजे ना, ते थोडी हालचाल असेल ना तर जरा मजा येते. तर त्यामुळे मी आज हे प्रयोग करून बघतोय. हे बरं वाटतं का नाही वाटत ते तुम्ही सांगा बरं का, मोकळेपणाने सांगा. मी काय मी प्रयत्न करतच राहणार, मी प्रयोग करतच राहणार. काय माहिती प्रयोग करता करता एखाद्या दिवशी मी गिम्बल सुद्धा घेईन, आणि गिम्बल घेतल्यानंतर समजा मी असा इकडे गेलो तर तो मला ट्रॅक करत करत मोबाईल मला दाखवेल, मी जरी बाहेर गेलो तरी. आता तसं होत नाही ना, आता ट्रॅकिंगची सोय नाहीये, त्यामुळे मी स्क्रीनच्या बाहेर गेलो तर मी काय दिसत नाही. <laughs> तर मला लाईव्ह करायला मजा येते राहते. आणि मी गिम्बल घेणार बरं का, मी गिम्बल घेणार आहे. हे पर्टिक्युलरली ट्रॅकिंगची जी गोष्ट आहे ना ती त्याच्यामधनं शक्य आहे, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट काय माहिती आहे का, की अरे हे जर मी चालता चालता लाईव्ह केलं ना तर माझा असा अनुभव आहे तो, चालता चालता बरं का, प्रॉपर चालता चालता तर खूप इमेज शेक होते ती. मोबाईलवर जे स्टॅबिलायझेशन आहे ना ते या ॲपमध्ये नाही येत, त्यामुळे अशी इमेज शेक होते आणि बघायला मजा येत नाही ते. तर त्यामुळे चालता चालताही करता येत नाही. तर जर समजा जर समजा मी गिम्बल घेतलं तर मला असं चालता चालता पण करता येईल ना, मग ते ते जे लाईव्ह आहे ना ते आणखी इंटरेस्टिंग होईल, ते करायचं. हां, तर सांगायचा मतलब काय आहे की यूट्यूबच्या मोबाईल ॲपवरनं मी एक एक मिनिटाचा एक शॉर्ट, तीन मिनिटाचा एक शॉर्ट, हे तर दोन रेकॉर्ड केलंय आणि आत्ता हे लाईव्ह करतो आहे. ह्याच्याशिवाय मी आणखीन एक काय गंमत केली माहिती आहे का? अरे व्हॉट्सअप स्टेटस, पहिल्यांदा बरं का, आयुष्यात पहिल्यांदा मी WhatsApp status direct video record केला. व्हॉट्सअप ओपन केलं, कॅमेरा ओपन केला स्टेटसचा आणि त्याच्यावरून मी डायरेक्ट म्हटलं चला डायरेक्ट स्टेटस रेकॉर्ड करूया. तर मी व्हिडिओचं बटन दाबलं रेकॉर्ड करायला, तर माझा स्क्रीन सगळा असा एकदम व्हाईट झाला. असा होतो मला माहित नव्हतं, मी पहिल्यांदा केला. तो व्हाईट झाल्यानंतर मला तर काय कळेना का रे व्हाईट काय झालं, म्हणजे रेकॉर्ड करतोय का करत नाही ते. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, मला जो नेहमी प्रश्न पडतो तो की मी एक्सटर्नल माईक वापरलेला आहे, तर तो एक्सटर्नल माईकचा आवाज रेकॉर्ड करतोय का करत नाही तो, दुसरा प्रश्न. बरं, तो व्हॉट्सअप स्टेटस जो असतो ना, तो काय तीस सेकंदाचा असतो ना, तो तीस सेकंद होऊन गेली तरी मी काय काय बोलतोय तरी ते रेकॉर्ड करत होतं. मला वाटतं जवळजवळ ना सदतीस सेकंदापर्यंत त्यांनी रेकॉर्ड केलं. बहुतेक नंतर टाईम लाईनमध्ये आपण एडिट करावं, आपल्याला जेवढा हवा तेवढाच भाव ठे भाग ठेवावा आणि अपलोड करावा अशी त्यांची कल्पना असेल. मला मला माहिती नाही, कारण मी पहिल्यांदाच केलं. तर मग रेकॉर्डिंग थांबल्यानंतर बघितलं तर माझा आवाज रेकॉर्ड झालेला होता. आणि रेकॉर्ड थांबल्यानंतर त्यांनी मला प्ले करून दाखवलं ना, त्यावेळेला मी नीट दिसायला लागलो. म्हणजे मी व्हिडिओ शूट करत असताना असा सगळा पांढरा <laughs> स्क्रीन आलेला होता किंवा स्क्रीनवर असा पांढरा लेअर आलेला होता तो, पण व्यवस्थित रेकॉर्ड झालेलं होतं. मग मी ते व्हॉट्सअप पण अपलोड करून टाकला स्टेटस, डायरेक्ट व्हिडिओ रेकॉर्ड केलेला. तर सांगायचं काय आहे की अशा प्रकाराने मी आज असे वेगवेगळे प्रयोग केलेले आहेत. आणि हे मला प्रयोग करायचं करण्याचं सुचण्याचं आणखीन एक कारण असं आहे ना की मी आत्ता जिथे बसलेलो आहे ना, तर इथे आजूबाजूला कुणी नाहीये, पहिली गोष्ट पहिली गोष्ट बरं का. तर त्यामुळे मी इथे खूप वेळ बोलू शकतो. नाही, कुणी नाहीये म्हणजे ॲक्च्युली ही जी जागा आहे ना, म्हातोबाच्या टेकडीवरची ही जी जागा आहे ही फार पॉप्युलर जागा आहे. या ठिकाणी काही लोक येऊन, मी आत्ता ज्या दगडावर बसलेलो आहे ना, त्या दगडावर एक जो ग्रुप आहे त्यांचे गुरुजी बसतात आणि ते इथे बसून प्राणायाम करतात आणि त्यांचे सगळे शिष्य आहेत ते असं समोर बसतात आणि ते असा त्यांचा प्राणायाम करण्याचा कार्यक्रम चालतो. पण ते प्राणायाम केव्हा करतात की आधी ते फिरून येतात, मग फिरून आल्यानंतर मग इथे बसून प्राणायाम करतात. तर असा इथे एक ग्रुप झाला, त्या बाजूला पण एक ग्रुप आहे, तिकडे पण एक ग्रुप आहे आणि तिकडे मागे सुद्धा एक गृहस्थ आहेत की ज्यांची ती ठरलेली जागा आहे. तर असे ग्रुप किंवा काही इंडिव्हिज्युअल त्यांच्या इथे ह्या ठरलेली जागा आहे.
तर आज काय झालं की मी आज जरा इथे खूप लवकर आलोय, कारण ते आधी सगळे फिरून येतात ना, फिरून आल्यानंतर मग ते इथे बसून प्राणायाम वगैरे करतात. तर आज मी लवकर आलोय, ते सगळे फिरायला गेलेले आहेत. तर त्यामुळे इथे मला भरपूर सवड मिळाली आहे. आणि त्यामुळे मी म्हटलं की चला आज इथे सवड मिळालेली आहे तर आपण इथे प्रयोग करूया. हो, आणखीन एक महत्वाची गोष्ट, इथे समोर झाड आहे ते, तर त्या झाडामुळे इथे या भागामध्ये सावली आहे. त्या झाडाच्या मागे सूर्यप्रकाश आहे, पण त्याची किरणं डायरेक्ट मोबाईलवर पडत नाही आहेत, है ना. तर त्यामुळे मला पाहिजे तितका वेळ रेकॉर्ड करता येतं, ही एक चांगली गोष्ट आहे. दाखवू का तुम्हाला मी झाड ते? अरे नाही, याच्या हा दाखव दाखवतो. इथे स्क्रीन बदलायची सोय आपल्याला. हे बघा, हे झाड आहे ना, या झाडाच्या मागे मी बसलेलो आहे आणि सूर्य त्या झाडाच्या मागे आहे, तर त्यामुळे इथे सावली भरपूर आहे इथे. आणि त्यामुळे मी असं इथे आरामात कितीही वेळ अजून बसू शकतो आहे. सूर्य त्या झाडाच्या वर येऊन त्याची किरण डायरेक्ट माझ्या मोबाईलवर पडून मोबाईल तापायला लागला असं व्हायला अजून भरपूर वेळ आहे. तर त्यामुळे मी म्हणलं.